नमस्कार दादांनो, रामकृष्ण हरी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. सगळ्यांची खरेदी झालेली असणारे, फराळ पाणी, फटाके, कपडे लत्ते सगळ्यांचे झालेले असणारे. आपल्याला फटाकेविषयीच बोलायचे दादांनो. हे वाजणारे फटाके आणि रोशनमय फटाके. काही जण तर फटाक्याचं असं बेकार वाजवतात ना, काही मुक्या जनावराच्या शेपटीला फटाका बांधतात, शेपटीला फटाका पेटवतात, काहींना जेवणाचा आमिष दाखवून त्याच्यामध्ये फटाका देतात, काही कानाला बांधतात, काही कुत्रे रस्त्याने जात असले त्यांच्यावर फटाका चेतून फेकतात. हे योग्य का हे तुम्ही मला सांगा. जितका आपला या पृथ्वीवर हक्क आहे राहण्याचा, तेवढाच हक्क त्यांचा पण आहे ना. त्यांना पण या पृथ्वीवर जन्म दिलाय धरती माताना, तर काहीतरी त्यांचं पण आहे ना अधिकार. का त्रास द्यायचा आपण त्यांना? आपला काय अधिकार आहे त्यांना त्रास द्यायचा? ते पण सजीव आहे ना, निर्जीव तर नाही ना. त्यांना पण वेदना होता, आपल्याला पण वेदना होता. का करायला पाहिजे दादांनो तसं? आपल्याला साधा चटका बसला तर आपण किती तनफन करतो, आपल्याला किती अंगार होती त्याच्यामध्ये. आपण अख्खं घर डोक्यावर घेतो, दवाखान्यात जातो, मल्लमपट्टी करतो, गोळ्या औषधी घेतो. ते मुक जनावर कोणाला सांगणार आहे दादांनो? त्यांच्या वेदना कोणी जाणून घेतले का? ते आपल्याला त्रास देता का दादांनो? तुम्ही सांगा. साधे ते रोडवर भुंकत असले तर आपल्याला त्यांचं भुकण्याचं सुद्धा आपल्याला आवाज सहन होत नाही. आपण त्यांना विटकरीचा टोला काड्याने काय मारतो. हा, ते आपलं एवढं प्रदूषण सहन करता, दिवाळीचे फटाके सहन करता, होळीच्या टायमाला बी आपण त्यांच्या अंगावर कलर फेकतो. ते सहन करताना त्यांना बोलता आलं असतं, ते न सगळं राग आपल्यावर काढला असतं दादा. पण ते मुख्य जनावर आहे, त्याला खूप वेदना होतात. आणि हे हे पाप आहे दादांना, आपण हे पाप कधीही करू नये. मला एवढंच सांगायचंय, तुम्हाला फटाके फोडायचे ना, रोशनमय फटाके आपल्या अंगणात फोडा आणि जे आपले वाजणारे फटाके जास्त तर हे तर मुख्य जनावराचा विषय झालाय दादांनो. आजूबाजूला शेजारी पाजारी, आपल्या घरी जरी लहान लेकरं नसले तर आपल्या आजूबाजूला असतात, शेजारी पाजारी असतात लहान लेकरं तीन तीन महिन्याचे, ह्या आवाजाने डचकतात दादा. आणि काही काही डचकलेले पोरं त्यांना खूप दवाखाना लागतो मागं, ते त्या पोरामागं त्यांचं पण आईवडिलांचं पण आईवडिलांचं पण टेन्शन वाढतं दादांनो. एवढंच मला सांगायचं, ह्या दिवाळीला कोणाला भांडणाचं कारण देऊ नका, आपल्यामुळं कोणाला त्रास होऊ नये असं वागू नका दादांनो. आणि आपले जे वाजणारे फटाके तुम्ही मोकळ्या मैदानात जाऊन फोडा, जितके वाटेल तितके फोडा, पण आपल्या दारात फक्त रोशनमयच फटाके फोडा. आणि काय झेंडूचे तोरणं, माळी वगैरे दीपक लावून रोशनमय करा दार अंगण. आपण सर्वांना गळा भेट द्या, शुभ दीपावली म्हणा. आपल्या तोंडून गोडधोडच शब्द निघले पाहिजे असं तुम्ही एक विचार करा.
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्या, सगळ्यांना चांगलंच बोला, सगळ्यांना मार्गदर्शन द्या, एवढंच मला सांगायचंय. आपल्यामुळं कोणाला त्रास होणार नाही असं वागू नका या दिवाळीला. सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, एवढं लक्षात ठेवा नाही का. सर्वांना टाटा बाय बाय, शुभ दीपावली.